नमस्कार. केसांना सिरम लावावे की नाही लावावे आणि लावावे तर कोणते लावावे आणि आपल्या केसांच्या समस्यानुसार योग्य सिरम कोणते हे नक्की बघा. बघा, केसांच्या मुळांना लावण्याचं सिरम वेगळं आहे आणि फक्त केसांना लावण्याचं सिरम वेगळं आहे आणि दोघं त्यांचे कामं जे आहेत ते वेगळं वेगळं करणार आहे. म्हणजे केसांच्या मुळांना जे सिरम आपण लावत असतो ते केसांच्या वाढीसाठी म्हणू द्यात किंवा केसांचे दाटपणासाठी, केसांना पॅचेस म्हणजे कुठे चाई पडलेली असेल तर ते भरून निघण्यासाठी आपण लावत असतो. तर जे सिरम केसांना लावलं जातं ते केस सिल्की राहण्यासाठी, केसांना शाईन राहण्यासाठी किंवा केसांना धुळीपासून बचाव करण्यासाठी, केस मोकळे सोडायचे तर ते परफेक्ट मेंटेन राहण्यासाठी लावलं जाते. तर केसांना सिरम लावावं की नाही लावावं? जर तुमच्या केसांना कुठलीच समस्या नसेल तर केसांना सिरम लावू नका, पण तुमचे केस गळत असतील, पातळ होत असतील तर तुम्हाला सिरम लावणं गरजेचं आहे. आता हे सिरम नेमके कोणते कोणते आहेत आपण ते बघूया. जर तुमचे केस खूप जास्त गळत असतील तर तुम्हाला केसांच्या मुळांना सिरम लावायचा आहे. आता याच्यामध्ये ना बरेच असे सिरम आलेले आहेत, ज्यामध्ये पिलग्रीमचं सिरम आहे जे मी तुम्हाला सजेस्ट करेल. विश केअरचं सिरम आहे, सर्वात छान सिरम आहे हे, स्प्रे सिरम आहे. म्हणजे हे ना रात्री झोपताना केसांच्या मुळामुळांना जिथे तुम्हाला केस तुमचे पातळ वाटत आहे ना तिथे तर स्प्रे करायचा आणि झोपून राहायचा आणि सकाळी नॉर्मली उठून तुमचे केस विंचरून घ्यायचे. याने तुमचे केस तेलकट होत नाही आणि रोज केस धुण्याची गरज पडत नाही. पिलग्रीमचं सिरम आहे जे ड्रॉप सिस्टीममध्ये आहे, ते सुद्धा तुम्ही तुमच्या केसांना लावू शकतायत आणि त्यानेसुद्धा तुमचे केस बऱ्यापैकी चांगले वाढण्यास मदत होते. सेसाचं एक सिरम आहे, हे पण सिरम बेस्ट आहे. थोडं कॉस्टली जरी जात असलं पण हे सिरम तुमच्या केसांना एक फोम देत असते. सर्वात बेस्ट सिरम जर मला विचाराल तर माझ्यासाठी बेस्ट सिरम आहे विश केअरचं, ज्यांनी डोक्यामधली चाई भरून निघते, केस दाट दिसतात आणि थोडं लवकर रिझल्ट दिसत असतो. आणि प्लीज हे सिरम ओरिजिनल घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर याचा फोटो हवा असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की फोटो आणि लिंक याची देऊ शकते. आता आपण बघूया केसांना लावण्याचे सिरम कुठले आहेत. म्हणजे हे झाले केसांच्या मुळांचे सिरम. केसांना लावण्याचे सिरम कुठले आहेत? बऱ्याच म्हणजे ब्रँडमध्ये वेगळे वेगळे सिरम आलेले आहेत केसांना लावण्यासाठी, ज्याच्यामध्ये मॅट्रिक्स आहे, लॉरियल आहे, लिवॉन सिल्की पोशन आहे, स्ट्रेस आहे आणि भरपूर सारे आहेत. म्हणजे मी याचा अंदाज नाही लावू शकणार. पिलग्रीममध्ये सुद्धा आलेले आहेत आता, परत खूप सारे ब्रँड्स आलेले आहेत. म्हणजे मी एवढ्या ब्रँड्सचे नावं पण मला आठवायला वेळ लागत आहे. प्लममध्ये आलेले आहेत. बेस्ट सिरम कोणतं? सर्वात पहिली गोष्ट हे बघा की हे सिरम लावायचं कसं. केस धुतल्यानंतरून केस थोडे ओले आणि थोडे सुकलेले असताना, थोडे ओले आणि थोडे सुकलेले असताना हातावर 2 ते 3 घ्यायचे आणि हात एकमेकांना फक्त हलक्या हाताने एकदा चोळायचा आणि बस असे केसांना हा हात लावायचा आहे. ही आहे योग्य पद्धत केसांना सिरम लावण्याची. तुमचे केस मेंटेन, भलं मोठं एक चमचा आणि भलं मोठं असं नाही घ्यायचं आहे, 2 ते 3 थेंब इनफ आहे तुमच्या केसांसाठी. ट्रेसमे जरा जास्त छान आहे. ट्रेसमेचं सिरम चांगलं आहे, तुम्ही ट्राय करू शकताय. ट्रेसमे सिरम हे तुमच्या केसांना सॉफ्ट ठेवतं, सिल्की ठेवतं आणि मेंटेन ठेवतं. आणि मॅट्रिक्सचं पण सिरम छान आहे. बाकीचे सिरम छान नाही असं मी अजिबात म्हणत नाही, बट लिवॉन सिल्की पोशन हे एक सिरम आहे. हे तुम्हाला दुकानामध्ये 5 ते 10 रुपयाच्या पाऊचमध्ये पण मिळते. तुम्ही ट्रायल बेसिसवर ते आणून वापरू शकत आहात. ट्रेसमेची पण छोटी बॉटल तुम्हाला मिळून जाते, जी तुम्ही ट्रायलवर आणू शकताय. स्ट्रेसची पण छोटी बॉटल तुम्हाला मिळत असते. केसांना जेव्हा आपण इथे वरून सिरम लावतो तर हे लावणं थोडंसं टाळत चला. मी केसांच्या मुळांना सिरम लावा हे सजेस्ट करणारच आहे तुम्हाला. येस, ऑफकोर्स केसांच्या मुळांना सिरम लावायलाच पाहिजे तुमचे केस पातळ असतील तर. पण केसांना वरतून केसांना सिरम लावणं थोडंसं अवॉइड करा. जर खूप मोठं फंक्शन असेल, काही कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला बाहेर जायचं असेल तरच हे सिरम लावा, कारण की ह्या सिरममुळे तुमच्या केसांची जे रिअल नॅचरल शाईन आहे ती जाण्याची शक्यता म्हणा किंवा केस लवकर पांढरं म्हणा, केस थोडे बारीक पातळ होण्याचे चान्सेस असतात. म्हणून वरतून केसांना सिरम लावण्यापेक्षा केसांच्या मुळांना लावणारं सिरम तुम्ही वापरत चला आणि त्याने तुमचे केस दाट पण होतील. विश केअरचं सिरम जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते एक बेस्ट आहे. मॅट्रिक्सचं पण सिरम आहे जे केसांच्या मुळांना पण लावता येते. पिलग्रीमचं पण सिरम आहे. तुम्ही फार्मसीचेच पण सिरम नक्की ट्राय करू शकता, ज्याच्यामध्ये the derma co company आहे ते पण सिरम तुम्ही तुमच्या केसांना नक्की आणि नक्की ट्राय करू शकतात. अशाच आणखीन सेशनसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी 3 वाजता ना फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण केसांमध्ये खूप कोंडा झाला आहे किंवा तुमच्या मुलांच्या किंवा मुलींच्या केसांमध्ये अतिशय कोंडा झालेला आहे का आणि त्यामुळे तुम्हाला त्याच्यावर कुठलाच मार्ग सापडत नसेल तर घरगुती उपाय आणि प्रोडक्ट्स याच्यावरचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि आम्ही महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स. ज्या पण महिलांना इंग्लिश वाचता येतं, समोरचा बोलतोय तेही कळते, पण इंग्लिश फक्त बोलण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे, त्या महिलांसाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग हा कोर्स आहे. 45 दिवसांचा कोर्स असणार आहे आणि 2 बॅचेस आहे, एक दुपार आणि एक संध्याकाळ. ॲडमिशनसाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.